आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
या सरपंच.
जय हनुमान.
या, जय श्रीराम, जय श्रीराम.
मॅडम घ्या ना.
काल संध्याकाळी गेलो नाही मी, सकाळपासून इकडेच आहे. आज घेतो.
मॅडम वरती पण.
सर्वांचे या ठिकाणी मी चंदनापुरी ग्रामस्थ, सावरगाव पिंपळगाव ग्रामस्थ या सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं आहे. या कार्यक्रमाचं प्रस्ताविक आपले शिवसेना नेते माननीय
पाहुणे
आदरणीय आपले लाडके आमदार आमदार अमोलभाऊ खताळ, जे आपल्याला बऱ्याच दिवसापासून चाललं होतं, सावरगावच्या लोकांचं लय म्हणणं होतं, भाऊ हा रस्ता कधी चालू होणार भाऊ, भाऊ मध्ये गारपीट झालं त्या टायमाला योगायोगाने तो रस्ता कसा लवकर चालू होईल याची काळजी घेतली आणि आज तो योगायोगाने आज त्याचं उद्घाटन झालं. भाऊ खूप आनंद झाला. या रस्त्याचं बऱ्याच वर्षापासून म्हणजे मागं नुसते सांगायचे आत्ता होईन नंतर होईन असे काही.